भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं भारत जिंदाबाद रॅली काढण्यात आली.
पाकिस्तानविरुद्ध झालेल्या युद्धात भारतीय सैन्यानं अद्वितीय शौर्य दाखवत पाकिस्तानातील अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले, तसंच त्यांच्या ड्रोन हल्ल्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. या धाडसी सैनिक मोहिमेचं कौतुक करण्यासाठी आणि अतिरेकी हल्ल्यात शहीद झालेल्या भारतीय नागरिक आणि जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्याच्या उद्देशानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात भारत जिंदाबाद रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. ही रॅली पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात आयोजित करण्यात आली होती. सोलापूर शहर आणि जिल्हा स्तरावर ही रॅली पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात पक्ष कार्यालयापासून झाली. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. भारत माता की जय, भारतीय सैन्याचा विजय असो अशा देशभक्तीपूर्ण घोषणा देत रॅली मार्गस्थ झाली. यानंतर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि चार हुतात्मा स्मारक इथं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राष्ट्रगीतानं रॅलीचा समारोप करण्यात आला. मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असतानाही सोलापूर शहर जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते देशप्रेमानं ओथंबून या रॅलीत सहभागी झाले होते. या प्रसंगी राजाभाऊ सरवदे यांनी आपले विचार मांडले.
वास्तविक पाहता आपला शेजारी राष्ट्र पाकिस्तान याने भारतीय पर्यटकावर 22 एप्रिल रोजी जो हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये 28 आपले बंधू भगिनी त्या ठिकाणी शहीद झाले आणि पर्यटकावर हल्ला करून खऱ्या अर्थानं पाकड्याने आपलं दहशतवादी रूप त्या ठिकाणी परत दाखवण्याचा प्रयत्न केला. भारत सरकारने त्याचा बदला घेण्यासाठी मे महिन्यामध्ये पाकिस्तानवर हल्ला केला आणि पाकिस्तानचे सर्व अतिरेकी अड्डे उद्ध्वस्त करण्यामध्ये त्याच्यामध्ये जवळजवळ 100 अतिरेकी त्या ठिकाणी ठार झाले आणि भारताने एक प्रकारे हा मोठा विजय त्या ठिकाणी मिळवलेला आहे. भारताने मिळवलेल्या विजयामध्ये भारतीय सैन्याचं मग तिन्ही दलाचं असेल, भूदल, वायुदल, याबरोबरच खऱ्या अर्थानं त्यामध्ये महत्त्वाची कामगिरी केली महार बटालियन यांनी. आणि या सर्व सैनिकाचं, या शूर सैनिकाचं या ठिकाणी अभिनंदन करावं यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्यांनी जो आदेश दिला आठवले साहेबांनी, त्या आदेशाचं पालन आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं गेलं. नव्हे तर भारतामध्ये सुद्धा रिपब्लिकन जिंदाबाद रॅली, भारत जिंदाबाद यात्रा अशा पद्धतीची रॅली काढून या जवानाचा सन्मान, त्यांना मानवंदना देण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने घेतलेली आहे.
भारतीय सैन्याने जे पाकवरती हल्ला केला होता आणि पाकने जो भारतावरती हल्ला केला होता तो भारत देशाने, भारताच्या सैन्याने संपूर्ण नाश करून टाकला आणि आपल्या भारतीय सैन्याने जी कामगिरी केली, पाकिस्तानने जे ड्रोन पाठवले होते ते ड्रोन पाडले. याच भारतीय सैन्यांचा शौर्याचा आपण या ठिकाणी अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ सुर्वे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीने भारत जिंदाबाद रॅलीचे या ठिकाणी आयोजन करण्यात आले आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यातून असंख्य अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
यावेळी सोमनाथ भोसले, रवी गायकवाड, सुनील सर्वगोड, अतुल नागटिळक, सर्व तालुकाध्यक्ष आणि शहरातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.